नमस्कार, swadishta marathi kitchen मध्ये आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं स्वागत. मंडळी, रामनवमी झाली की येते ती हनुमान जयंती. चैत्र शुद्ध पौर्णिमेला हनुमान जयंती असते. श्री हनुमानाचा जन्म झालेला असतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान जयंतीच्या पूजेसाठी लागणारं साहित्य आणि पूजा विधी अगदी सविस्तरपणे सांगितलं आहे. तर मग पाहूया साहित्य आणि पूजा विधी. हनुमान जयंती कधी आहे? कॅलेंडरनुसार हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेला येते. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी यावर्षी तेवीस एप्रिल मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांपासून सुरू होत असून चोवीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांपर्यंत समाप्त होईल. यामुळे हनुमान जयंती ही मंगळवार तेवीस एप्रिल रोजी साजरी करण्यात येईल. हनुमान जयंती पूजा साहित्य: हनुमानजींची मूर्ती किंवा चित्र, लाल फुले, शेंदूर, अक्षता, फळे, हार, चमेलीचे तेल, गाईचे तूप, दिवा, सुपारी, लाल लंगोटी, धूप, अगरबत्ती, वेलची, लवंगा, प्रसादासाठी बुंदी किंवा बेसनाचे लाडू, मोतीचुराचे लाडू, गूळ, काळा काळा हरभरा, हनुमानजींसाठी केशरी ध्वज, पवित्र धागा, खडू किंवा चरण पादुका, सुती वस्त्र, hanuman chalisa पुस्तक, शंख, घंटा आणि इत्यादी आवश्यक वस्तू. हनुमान जयंती पूजा पद्धत किंवा पूजा विधी. हनुमान जयंतीला दिवसाची सुरुवात विधी स्नानाने होते. भाविक हनुमान मंदिरात जातात किंवा घरी पूजा करतात. यासाठी हनुमानजींच्या मूर्तीवर सिंदूर किंवा शेंदूर लावावा. धूप, दिवा, नैवेद्य अर्पण करावा. मंत्रोच्चार करून हनुमानजींची पूजा करा. संपूर्ण साहित्य वापरून विधिवत हनुमानजींची पूजा करा. हनुमान चालिसाचे पठण करा. आरती आणि बजरंग बाण पाठ करा.
या दिवशी काही लोकांचा उपवास सुद्धा असतो. हनुमान मंत्र. ओम श्री हनुमते नमः. ओम ऐं भ्रीम हनुमंते श्री रामदूताय नमः. ओम आंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात. तर मग पाहिलं का मंडळींनो, हनुमान जयंतीच्या पूजेसाठी लागणारं साहित्य, पूजाविधी मी किती अगदी सोप्या आणि सविस्तरपणे सांगितलं आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण रेसिपीजसाठी आमचं swadishta marathi kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. यावरचे सर्व व्हिडिओज तुम्ही पूर्ण पहा आणि आपल्या मित्रमंडळींशी शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.